नमस्कार, जय महाराष्ट्र. मी रोहिणी सचिन पडवळ, गाव बोरदरा. 52 आंबेठाण पंचायत गणामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशाल चिन्हासाठी अधिकृत उमेदवार दिल्याबद्दल मी खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबाशेठ रामचंद्र काळे पाटील तसेच तालुका प्रमुख रामदास आबा धनवटे यांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. तसेच आपले सर्व शिवसेना पदाधिकारी आणि निष्ठावंतांना तुम्ही सर्वांनी संधी दिल्याबद्दल सर्व शिवसैनिकांचं मनापासून धन्यवाद.
खऱ्या अर्थानं आंबेठाण पंचायत समिती गणामध्ये माझ्या सौभाग्यवती रोहिणीताई पडवळ यांच्यावरती जो विश्वास या ठिकाणी संपन्न करून जी उमेदवारी त्यांना मिळालेली आहे, या पुढील काळामध्ये या पंचायत समिती गणातील ज्या सर्वसामान्य लोकांच्या समस्या आहेत, खऱ्या अर्थानं हा गट एक चांगल्या लोकप्रतिनिधीच्या प्रतीक्षेत आहेत. आणि आम्ही गेली 4-5 महिन्यापासून या गटामध्ये पूर्ण गावोगावी जाऊन त्या गावातील जे काय अडीअडचणी आहेत, वैयक्तिक लाभाच्या ह्या योजना आहेत, त्याचबरोबर आपल्या पंचायत समितीमधून देखील बऱ्याचशा काही योजना या पश्चिम भागामध्ये आजपर्यंत गेलेल्या नाही. याच पुढील काळामध्ये जसं आम्ही आमच्या ग्रामपंचायतीमध्ये कार्यरत असताना जी गावची सेवा केली किंवा गावामध्ये जे लोकांना वैयक्तिक लाभाच्या योजनांचा लाभ मिळवून दिला, त्याच पद्धतीने या गावातील प्रत्येक गावामध्ये जाऊन उद्याच्या काळामध्ये प्रत्येकाच्या अडीअडचणी समजून घेऊन त्या प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न या पुढील काळामध्ये आम्ही प्रामाणिकपणे करणार आहे. तसेच आज आमच्यासारख्या एक सामान्य कुटुंबामध्ये आम्ही काम करत असताना जी आम्हाला उमेदवारी मिळाली, यामध्ये आज जिल्हा परिषदच्या उमेदवार राजश्रीताई जैत यांचे मी मनापासून आभार मानतो की आज आम्ही एक सर्वसामान्य कुटुंबातले असून आमच्याकडे काही जरी नसलं तरी त्यांनी आमच्यावरती जो विश्वास संपन्न केलाय, उद्याच्या काळापासून, उद्याच्या दिवसापासून इथून पुढं प्रत्येक दिवस ना दिवस या गटामधील एक समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे राजश्रीताई जैद असतील, त्याचबरोबर रोहिणीताई असतील आणि आपल्या खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबाजी शेठ काळे असतील, प्रामाणिकपणे आमचं एक व्हिजन आणि ह्या गटातील ज्या काही अडीअडचणी हे सोडवण्यासाठी प्रयत्न करणार, हे या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.